नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आज आपला Police Bharti 2025 जे आपण सिरीज बनवतोय, तर त्याचा आपला आजचं तिसरं लेक्चर आहे आणि आता आपला टॉपिक आहे संख्या, नैसर्गिक संख्या व त्यांची बेरीज. मग नैसर्गिक संख्या नक्की स्टार्ट कुठून होतात, कोणत्या संख्येना नैसर्गिक संख्या म्हणतात, मग त्या ज्या नैसर्गिक संख्या आहेत त्यांची बेरीज, क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज, क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज, क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. तर हा टोटल पार्ट, त्याची सूत्र कोणती आहेत, काही प्रश्नामध्ये शॉर्ट ट्रिक्स यूज करायची असेल तर ती नक्की कशी यूज करायची, या टोटल कन्सेप्टला आपण या लेक्चरमध्ये, या सेशनमध्ये पाहणार आहोत. ओके, तर सुरुवात करतोय आपण आपल्या टॉपिकला. आता हा टॉपिक पाहण्याआधी सुरुवातीला नेहमीप्रमाणे आपण क्वेश्चन काय विचारले जातात ते एकदा पाहणार आहे. म्हणजे ॲक्च्युली काय विचारलं जातं हे एकदा पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं का नक्की आपण कशा पद्धतीने त्याचा काय केला पाहिजे, स्टडी केला पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. ओके, ठीक आहे. तर सुरुवात करतोय आपण आपल्या लेक्चरला. तर पहा, फर्स्ट क्वेश्चन काय विचारला गेलाय, खालीलपैकी कोणती संख्या नैसर्गिक संख्या नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला माहित पाहिजे का नैसर्गिक संख्या कोणत्या संख्येंना म्हणतात. ओके, ठीक आहे. त्यानंतर एक प्रश्न, आपण फक्त प्रश्न पाहणार आहे, उत्तर नाही पाहणार आहे. नंतर कन्सेप्ट समजून घेऊन पुन्हा एकदा ह्या प्रश्नाला काय करणार आहे, सॉल्व्ह करणार. पहिल्या 20 नैसर्गिक संख्यांची काय करा, बेरीज काढा. त्यानंतर पहिल्या 35 नैसर्गिक संख्यांची बेरीज. त्यानंतर 1 ते 10 या क्रमावार संख्यांची बेरीज किती, हा प्रश्न विचारलाय. 1 पासून 100 पर्यंतच्या क्रमावर नैसर्गिक संख्यांची बेरीज, 1 ते 200 पर्यंतच्या क्रमावर संख्यांची बेरीज. <clears throat> पहा, आतापर्यंत जे प्रश्न पाहिले ते थोडेसे एक सारखे होते. आता सातव्या क्वेश्चन पासून थोडासा पॅटर्न बदललाय. पहा, क्रमशः 11 पासून 40 पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज. आता मिडलला मधलीच बेरीज आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. 11 पासून 50 पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज या ठिकाणी आपल्याला विचारली गेली आहे. त्यानंतर पहा, क्रमशः 1 ते 8 संख्यांच्या वर्गांची बेरीज. आता पहा, इथे थोडासा पॅटर्न बदलला, वर्गांची बेरीज हा प्रश्न विचारला गेला. आणि प्रश्न क्रमांक 10 पहा, 1 पासून 7 पर्यंतच्या सर्व घनांची बेरीज या ठिकाणी आपल्याला काय केलेली आहे, विचारलेली आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल का या पॅटर्ननी आपल्याला काय झालेले आहेत, प्रश्न विचारले गेलेले आहेत. ओके, ठीक आहे. तर आतापर्यंत जे आपण काही प्रश्न पाहिलेले आहेत, हे सर्व जे प्रश्न आहेत ते आतापर्यंत विचारलेले प्रश्न आहेत आणि सर्व पॅटर्न म्हणजे नैसर्गिक संख्या हा जो पॉईंट आहे या पॉईंट रिलेटेड जेवढे काही प्रश्न आहेत, जेवढे पॅटर्नचे प्रश्न आहेत तेवढे सगळेच्या सगळे आपण एकत्र कलेक्ट करायचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला कन्सेप्ट काय काय शिकायची, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, दुसरा जो पॉईंट आहे नैसर्गिक संख्येची बेरीज कशी करायची, त्यानंतर तिसरा जो पॅटर्न आहे तो मिडलला मध्येच येणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज कशी करायची, त्यानंतर तिसरा आहे सलग येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची वर्गांची बेरीज कशी करायची, आणि चौथा पॉईंट आपल्याला शिकायचा आहे नैसर्गिक संख्येच्या घनांची बेरीज कशी करायची. तर सुरुवात करतोय आपण नैसर्गिक संख्या, ज्या की माहिती तुम्हाला नैसर्गिक संख्या ज्या आहेत तर त्या 1 पासून चालू होतात, 1 2 3 4 अँड सो ऑन इन्फिनिटीपर्यंत, अनंतपर्यंत. ओके, म्हणजे नैसर्गिक संख्येच्या सुरुवात जी आहे ती 1 पासून होते. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल, शून्य ही जी संख्या आहे, शून्य ही जी संख्या आहे ती नैसर्गिक संख्येमध्ये येत नाही, ती पूर्ण संख्यांमध्ये येते. त्यावेळेस आपण पाहूया, पण आता लक्षात ठेवा कारण शून्य ही संख्या नैसर्गिक संख्या नाहीये. ओके, ठीक आहे. या ठिकाणी आपला फर्स्ट पॉईंट काय झालेला आहे, क्लिअर झालेला आहे. आता दुसरा पॉईंट <clears throat> काय, क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज कशी करायची. क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीजचं एक सूत्र आहे, लक्षात ठेवा. मी तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट सूत्र सांगतोय. हे जे सूत्र आहे हे कोणतं सूत्र आहे, नैसर्गिक सूत्र, नीट लक्षात ठेवा, n bracket n plus 1 upon 2 हे आहे सूत्र. ओके, आता याचा वापर कसा करायचा हे पाहणार आहे आपण. आता समजा तुम्हाला सांगितलं का या ठिकाणी उदाहरण समजा 1 पासून आपण छोटं घेऊया, 1 ते 5 पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज, जी की तुम्ही हातावरच्या बोटांवर पण काय करू शकता, करू शकता. आता या सूत्राचा जर मी वापर केला तर मला काय उत्तर काढायचंय किंवा कशा पद्धतीने काढायचंय, एन, एन म्हणजे काय, शेवटची संख्या. ओके, 1 ते 5 म्हणजे 5 संख्येची मला बेरीज करायची, क्रमाने येणाऱ्या 1 ते 5, 5 संख्ये. म्हणजे हा जो एन आहे ना, हा आहे माझा आता 5, एन प्लस 1 म्हणजे काय, 5 अधिक 1 6 भागिले किती होणार आहे 2. म्हणजे आता या सूत्राचा जर मी वापर केला तर सूत्राचा वापर करून मला उत्तर काय मिळणार आहे, 5 गुणिले 5 आणि 1 6 भागिले किती आले 2, म्हणजे दोन्ही जर इथं भागलं मी 3, 5 3 किती आले 15, म्हणजे 1 ते 5 पर्यंतची बेरीज किती आहे 15. आपण चेकआउट करून पाहूया, 1 2 3 4 आणि 5. ओके, यांची बेरीज 3, 3 आणि 3 6, 6 4 10 5 15. पहा बेरीज किती आलेली 15. म्हणजे 1 पासून क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येची जर बेरीज करायची असेल तर त्याचं सूत्र आहे n n plus 1 upon 2. Okay, या सूत्राच्या साहाय्याने तुम्हाला काय करायची, क्रमाने येणारी नैसर्गिक संख्येची काय करायची, बेरीज करायची. आता क्रमाने येणाऱ्या वर्गांची जर मला बेरीज करायची असेल तर ती कशी करणार आहे मी पहा, 1 पासून समजा 5 पर्यंतच्याच काय करूया आपण वर्गांची बेरीज, 1 ते 5 वर्गांची बेरीज. ओके, ठीक आहे. आता जर ही बेरीज मला करायची असेल तर पहा त्याचं सूत्र आहे, सूत्र आहे n n plus 1 2n plus 1 upon 2. Okay, <clears throat> sorry upon 6. Okay, ठीक आहे. तर या सूत्राच्या साहाय्याने तुम्हाला काय करायची, वर्गांची काय करायची, बेरीज करायची. ओके, म्हणजे आता जर आपण 1 ते 5 वर्गांची बेरीज करायचं ठरवलं तर एन किती आहे 5. ओके, म्हणजे आता या ठिकाणी मी काय करणार आहे, जिथे एन दिसतोय तिथे काय भरणार आहे 5, 5 ब्रॅकेटमध्ये 5 आणि 1 किती आले लिहूया आपण, आधी सॉल्व्ह करून घेऊ कारण इथे एक नवीन ब्रॅकेट ऍड झालेला आहे, 5 अधिक 1. ओके, आणि सेकंड ब्रॅकेट आहे 2, 2 एन इथं किती येणार आहे 5, लक्षात घ्या. ओके, प्लस किती आहे 1, मग ब्रॅकेट कंप्लीट आणि मग खाली किती आहे भागिले 6, या ठिकाणी आले 5, 5 आणि 1 6. ओके, आणि परत गुणिले 5 2 10, 10 आणि किती आले 11, भागिले किती आहे 6, 6ला 6 गेला, 11 5 किती आले 55. म्हणजे 1 पासून 5 पर्यंतच्या वर्गांची बेरीज ही 55 आहे. ओके, मग आपण <clears throat> या ठिकाणी चेक करूया आपलं उत्तर बरोबर आहे का. 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, 5चा वर्ग. ओके, 1चा वर्ग 1, 2चा 4, 3चा 9, 4चा 16 आणि 5चा किती आला 25. ओके, ठीक आहे. <clears throat> आता हे माहिती आहे तुम्हाला 16 आणि हे किती आले 16 आणि 9, पुन्हा या ठिकाणी किती होणार आहे 25. ठीक आहे, म्हणजे जर तुम्ही बारकाईने पाहिलं 25 25 50 आणि हे 5. ओके, म्हणजे टोटल बेरीज किती आलेली आहे या ठिकाणी 55. लक्षात आलं? तर या सूत्राच्या साहाय्याने तुम्हाला काय करायचंय, क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येच्या वर्गांची बेरीज करायची, त्याचं हे काय सूत्र. आता जर आपल्याला काय करायचं असेल, घनांची बेरीज करायची असेल 1 पासून, ओके, म्हणजे 1 ते 5, 1 ते 5 काय करायचे, घनांची बेरीज.
घनांची बेरीज. जर 1 ते 5 घनांची बेरीज जर तुम्हाला करायची असेल, ओके, तर त्याचं सूत्र जे आहे ते सूत्र आहे पहा, 1 ते 5 म्हणजे काय होईल, <clears throat> त्याचं जे सूत्र आहे n into n plus 1 divide by 2 ब्रॅकेटचा square. Okay, आता हे जे सूत्र आहे हे तुम्ही कुठं पाहिलं होतं? नैसर्गिक संख्येची काय करायची होती? सरळ बेरीज करायची होती. म्हणजे नैसर्गिक संख्येची जी बेरीज करतो त्याच्यासाठी आपण जो फॉर्म्युला जे सूत्र वापरतो ते सूत्र या ठिकाणी वापरलंय, फक्त वरती काय झालेलं आहे त्या संख्येचा वर्ग करण्यात आलेला आहे. ओके, ठीक आहे. आता 1 ते 5 जर घनांची बेरीज मला काढायची असेल तर ती बेरीज मी कशा पद्धतीने काढणार आहे बा? 1 ते 5 म्हणजे या ठिकाणी मला कळलेलं आहे नैसर्गिक संख्येची बेरीज करायची म्हणजे इथे किती आले 5 गुणिले 5 आणि 1 किती आले 6 आणि भागिले किती आहे 2 आणि याचा काय वर्ग, म्हणजेच आताच आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलंय, इथे किती आले 3, 5 त्रिक <clears throat> किती आले 15 आणि याचा काय वर्ग म्हणजेच किती आले 225. हा काय 5चा <clears throat> काय वर्ग आहे, सॉरी 15चा काय वर्ग आहे. म्हणजे जर या ठिकाणी तुम्ही 1चा घन, 2चा घन, 3चा घन, 4चा घन आणि 5चा घन या ठिकाणी जर केला, 1चा घन 1, 2चा घन 8, 3चा <clears throat> घन 27, 4चा घन 64 आणि 5चा घन 125. जर ह्या <clears throat> 5 मेंबरची जर तुम्ही ॲडिशन केली तर ती तुम्हाला 225 झालेली दिसेल. बघूया आपण 225 येते का. आता जर इथं पाहिलं तर 9 9 त्रिक 27, 9 चौक 36, 36 पहा इथं किती आले 9 9 आणि ही जी टोटल आली ही आली 36, 36 आणि 100 64, 64 सॉरी 36 आणि 64 100, 100 आणि 125 म्हणजे किती आली ती 225. तर या ठिकाणी आपण काय केलंय, <clears throat> एक सूत्र पण घेतलंय, त्याच्या साहाय्याने आपण प्रश्न पण सॉल्व्ह केलेले आहेत. ओके, आणि या सूत्रांचा वापर करून तुम्हाला फक्त काय करायचे आहेत आता प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत आणि एक एक्झाम्पल घेऊन आपण चेकआउट पण केलंय का आपली नक्की जी सूत्र आहेत ती बरोबर आहेत का, आपण घेतलंय त्याच्यानुसार येते का. ओके, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जे सूत्र शिकलात ती 3 सूत्र शिकलात या ठिकाणी. ओके, ती सूत्र कोणती आहेत? नैसर्गिक संख्येची बेरीज. ओके, त्यातलं पहिलं सूत्र नैसर्गिक संख्येची जर मला बेरीज करायची असेल तर n n plus 1 okay divide by 2. त्यानंतर जर मला वर्गांची बेरीज करायची असेल, इथं वर्गांची जर मला बेरीज करायची असेल तर n n plus 1 आहे ते सूत्र आहे पहा, फक्त इथं 2n plus 1 divide by किती होणार आहे 6 होणार आहे. आणि जर मला घनांची बेरीज करायची असेल तर n n plus 1 divide by 2 आणि ह्या ब्रॅकेटचा काय होणार आहे स्क्वेअर होणार आहे. तर या सूत्रांच्या आधारे मला काय करायचं आहे हा प्रश्न किंवा हा टॉपिक काय करायचा आहे सॉल्व्ह करायचा आहे. आणि आता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. ठीक आहे, तर पहा खालीलपैकी कोणती संख्या नैसर्गिक संख्या नाही, तर ही आहे, ही आहे आणि 0 ही नैसर्गिक संख्या नाही, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे 1. ओके, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन कोणता आहे 1. आले लक्षात. त्यानंतर <clears throat> पहिल्या 20 नैसर्गिक संख्येची बेरीज. आता पहिल्या 20 नैसर्गिक संख्येची जर मला बेरीज करायची असेल तर मला इकडं सूत्र आहे N bracket N I plus 1 divide by 2. मी सूत्र लिहिले, तुमचं पाठ असेल तर लिहायची गरज सुद्धा नाहीये. 20 गुणिले 20 आणि 1 21 भागिले 2, दोन्ही तर मी भागलं, उत्तर आलं 10 गुणिले किती 2 21 आणि म्हणून उत्तर आलं 210. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक काय 2. ओके, तर या पद्धतीने मला या प्रश्नाचं उत्तर काय करता आलेलं आहे, काढता आलेलं आहे. त्यानंतर 1 ते पहिल्या 35 संख्यांची बेरीज करायची. जर पहिल्या 35 संख्यांची मला बेरीज करायची असेल तर पहा उत्तर काय लिहिणार मी 35. आता मला सूत्र कळलेलं आहे, 35 गुणिले काय लिहिणार मी 36, कारण त्याच्या पुढे एक जायचं आहे फक्त मला 2. आणि इथं जर मी भागलं तर पहा बे एक बे, बे आठी 16, त्यानंतर 18 35 गुणिले काय होणार या ठिकाणी 18, म्हणजे 18 पंचे किती आले 90, आजचे आले 9, 18 त्रिक 54. ओके, आणि 54 आणि 9 6 60, 60 आणि 3 किती आले 63, 630. पर्याय क्रमांक किती आला 2. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. आता 1 ते 10 क्रमावर संख्येची बेरीज. आता 1 ते 10 क्रमावर संख्येची बेरीज. आता इथे एक शॉर्ट ट्रिक्स आहे पहा. 1 ते 10 आधी आपण सुरुवातीने फॉर्म्युला यूज करूया. काय होणार आहे 10 गुणिले 11 भागिले किती आहे 2, बरोबर आहे. म्हणजे इथे किती येणार आहे 5, 2 भागले या ठिकाणी, गुणिले किती आले 11 आणि 11 पाची किती आले 55. या ठिकाणी मला उत्तर मिळालं. पण आता <clears throat> याचं उत्तर सुद्धा मी डायरेक्ट 55 लिहू शकलो असतो, कारण त्याच्यासाठी एक शॉर्ट ट्रिक्स लक्षात ठेवायची. जेव्हा केव्हा 1 ते 10, 1 ते 100, ओके, आणि 1 ते 1000 या संख्येची क्रमवार संख्येची जर मला बेरीज करायची असेल, किंवा अजून तुम्ही 10,000 घ्या, कितीही घ्या, तर काय करायचंय फक्त शेवटची संख्या घ्यायची. किती येते 5, सॉरी 10, 10च्या निम्मे किती 5 आणि त्याच्या मागे पुन्हा 5 लिहायचे. इथं 100, 100च्या निम्मे किती आहे 50, पुन्हा 50 लिहायचे. इथं किती आहेत 1000, 1000च्या निम्मे किती आहेत 500, ओके, 500चे निम्मे लिहायचे, पुन्हा 500 लिहायचे. तर या पॅटर्ननी तुम्हाला काय करायचं आहे, हा प्रश्न काय करायचा आहे सॉल्व्ह करायचा आहे. आले लक्षात? तर 1 ते 10 म्हणजे 1 पासून 10, 10, 100 आणि 1000 अशा पॅटर्नमध्ये जर प्रश्न आला तर तुम्हाला कसं सॉल्व्ह करायचं आहे लक्षात ठेवा. फक्त शेवटची जी संख्या आहे तिचे काय करायचे निम्मे करायचे आणि तोच अंक पुन्हा काय करायचा रिपीट करायचा. एका सेकंदात तुम्हाला याचं काय मिळणार आहे उत्तर मिळणार आहे. ओके, ठीक आहे. तर पहा जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. काय सांगितलंय नेक्स्ट क्वेश्चन या ठिकाणी 1 पासून 100 पर्यंत नैसर्गिक संख्येची एकूण बेरीज. आताच मला वाटतं आपण केली होती. 100, 100 म्हणजे त्याच्या निम्मे 50, 50 आणि 50, पुन्हा 50 लिहायचे. आताच आपण याचा शॉर्टकट्स पाहिलेला आहे. <clears throat> 1 ते 200, आता 1 ते 200 असल्यामुळे हाच पॅटर्न तिथे होईल का 100% नाही. तर म्हणजे तुम्हाला असं वाटेल का तोच पॅटर्न यूज करायचा आहे, 200चे निम्मे 100 100 असं लिहायचं आहे, अजिबात नाही लिहायचं. तर 1 पासून 200 म्हणजे काय होणार इथं 200 गुणिले 201 भागिले किती येणार आहे 2, बरोबर आहे. त्याच्या पुढची संख्या आपल्याला फक्त त्याच्यासोबत घ्यायची आहे. दोन्ही जर इथं भागलं तर किती येणार आहे 100 गुणिले किती येणार आहे 101, सॉरी 201 आणि 201 वर जर 100नी गुणलं त्याला तर 201 वर फक्त मला 2 शून्य टेकवायचे आहेत. तर 101 म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक कोणता आहे 2 या ठिकाणी काय ऑप्शन आहे. ओके, आता त्यानंतर आहे क्वेश्चन नंबर 7. क्वेश्चन नंबर 7 थोडासा वेगळा आलाय बघ. क्रमशः 11 पासून 40 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्येची बेरीज किती? आता क्रमशः 11 पासून 40 पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची पहिली गोष्ट मला एक पा याच्या असं जर मिडलला ऍडिशन करायची असेल तर ती कशा पद्धतीने करणार आहे तुम्ही? समजा 11 पासून 40 पर्यंतच्या ह्या मिडलच्या संख्या तर पहा त्याचं जे सूत्र आहे ते आहे पहिली संख्या ओके, अधिक शेवटची संख्या, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 भागिले 2 गुणिले एकूण संख्या गुणिले एकूण संख्या. ओके, आता पहा पहिली संख्या मला माहिती आहे, <clears throat> पहिली संख्या किती आहे 11, अधिक शेवटची संख्या मला माहिती आहे किती 40 भागिले 2. पण आता इथं विषय राहिलाय तो एकूण संख्या, तर 11 पासून 40 पर्यंत एकूण संख्या किती, 11 पासून 40 पर्यंत एकूण संख्या किती. तर पहा याचं पण एक छान सूत्र आहे, ते कशा पद्धतीने पहा, जेव्हा मला एकूण नैसर्गिक संख्या काढायची असतात मिडलच्या, पहा सूत्र काय लिहितोय मी या ठिकाणी लिहून ठेवतो, एकूण नैसर्गिक संख्या, एकूण या ठिकाणी तुम्ही सॉल्व्हही करू शकता. तसं पाहायला गेलं तर 11 ते 40 म्हणजे 30 आहेत हे तुम्हाला कळलंय, पण तरी सुद्धा प्रत्येक वेळेस 11 ते 40 असं सलग नाही विचारलं जाणार, मधीच एखादं 33 पासून 56 पर्यंत, त्यानंतर <clears throat> 55 पासून 96 पर्यंत, 97 पर्यंत अशी जर मिडलची नैसर्गिक संख्या विचारलं तर त्या कशा काढणार, त्यासाठी सूत्र माहिती असू द्या तुम्हाला. एकूण नैसर्गिक संख्या जर तुम्हाला काढायची असेल तर काय करायचे पहा, मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करायची. ओके, मोठी संख्या मायनस छोटी संख्या, मोठी संख्या वजा छोटी संख्या अधिक 1. आलं लक्षात? म्हणजे जर इथं तुम्ही पाहिलं तर काय करायचंय, 40 अधिक सॉरी 40 वजा किती आहे 11 अधिक किती 1, 40 मधून 11 गेल्यावर किती राहिले 29 अधिक 1 बरोबर उत्तर किती आलं 30. ओके, ठीक आहे. तर या सूत्राच्या साहाय्याने तुम्हाला काय मिळालं, नैसर्गिक संख्या या ठिकाणी मिळालेली आहे. आता याचा वापर कुठे होणार आहे, जेव्हा तुम्हाला सांगितलं जातं का समसंख्या विषम संख्या, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला मिडलच्या संख्या शोधायच्या आणि त्या प्रश्नामध्ये सॉल्व्ह करताना तुम्हाला या काय होणार आहे, कन्सेप्टचा काय होणार आहे, यूज होणार आहे, वापर होणार आहे. मग आता एकूण संख्या मला किती मिळालेली आहे या ठिकाणी, एकूण संख्या आहे 30. मग आता ह्या दोनची ॲडिशन किती होणार आहे, ती होणार आहे 51 भागिले 2 गुणिले किती आहे 30. मग आता मी काय करेल, या ठिकाणी जर मी भागलं तर इथे किती आहे 51 गुणिले किती आले 15. ओके, 15 एके 15 आणि हाताला 1, 15 पाची 75, 75 आणि 1 76, म्हणजे 765, 765 पर्याय क्रमांक 4. तर या पद्धतीने मला 11 पासून 40 पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची काय करता आली, बेरीज करता आलेली आहे. आता <clears throat> त्यानंतर इथे जर पाहिलं तर 11 ते 50 पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती, आता पुन्हा मिडलच्या संख्या आल्या. ओके, म्हणून मी काय करणार आहे, सूत्र मला माहिती आहे, पहिली संख्या शेवटची संख्या म्हणजे 11 अधिक 50 भागिले 2 आणि इथे किती आहे एकूण संख्या. ओके, एकूण संख्या आताच आपण जे सूत्र वापरलं, पहिली संख्या अधिक दुसरी संख्या, ओके, भागिले 2 गुणिले एकूण संख्या. आता मला एकूण संख्या काढायची आहे. एकूण संख्या मी कशी काढणार आहे, मोठ्या संख्येमधनं मी छोटी संख्या काय करणार आहे, मायनस करणार आहे आणि ह्यामध्ये मी 1 ॲड करणार आहे. आता 50 मधनं 11 जर गेले तर ते किती आले 39 अधिक 1 बरोबर उत्तर किती आले 40. म्हणजे या ठिकाणी मी सॉल्व्ह करत असताना आता काय येणार आहे, 11 आणि 11 आणि 50 किती आले? 61. ओके, भागिले 2 गुणिले एकूण संख्या किती आहे? 40. म्हणजे या ठिकाणी मी 2नी भागलं, इथे 61 गुणिले किती आले? 20. 0 मी ठेवून घेतला, बे एक बे, हा 20 आहे, 0 मी ठेवून घेतला बे एक बे, आणि साई दोन्ही किती आले? 12. 1220. पर्याय क्रमांक कोणता आहे? 1. तर या पद्धतीने मला 11 ते 50 पर्यंतच्या संख्येची काय करता आलेली आहे? बेरीज काढता आलेली आहे. ओके, त्यानंतर हे पहा <clears throat> काय सांगितलंय, क्रमशः 1 ते 8 पर्यंत संख्येच्या वर्गांची बेरीज. ओके, याचं सूत्र आपण सगळ्यात सुरुवातीला पाहिलं आणि ते सूत्र काय, तर क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज, नैसर्गिक संख्येच्या वर्गांची जर मला बेरीज करायची असेल ते सूत्र काय सांगतं? N n plus 1 bracket 2n plus 1 divide by किती आहे? 6. ओके, एन म्हणजे किती आहे? 1 ते 8, म्हणून एन किती आला? 8. ओके, 8 आणि 1 किती आले? 9. आता इथं 8 दोन्ही किती आले? 16. 16 आणि 1 1 किती आले? 17. भागिले किती आहे? 6. जर आपण भाग दिला तर पहा किती भाग जाईल? बेचोक 8, बेत्रिक 6, 3 1 3, 3 त्रिक 9. ओके, म्हणजे इथं किती आले? 4 त्रिक 12 गुणिले इथं किती आले? 17. 12 बारी साती 84. ओके, <clears throat> 12 पंचे 60, 12 सक 72, बारी साती 84. ओके, 8 हातचा आला, 12 1 12, 12 8 20, 204. म्हणजे या ठिकाणी जो पर्याय क्रमांक आहे तो कोणता आहे? 1. ओके, तर या सूत्राचा वापर करून मला त्याचं उत्तर काय करायचं होतं? काढायचं होतं. आता <clears throat> त्यानंतर क्वेश्चन नंबर 10 पहा काय दिलाय, 1 ते 7 पर्यंतच्या घनांची बेरीज. जर मला घनांची बेरीज करायची असेल तर सूत्र काय सांगतं पहा, n bracket n plus 1 okay upon किती आहे? 2. आणि याचं काय करायचं आहे मला? वर्ग करायचा आहे. मग एन म्हणजे काय? शेवटची संख्या किती येते? 7. 7 अधिक सॉरी 7 हे झाला एन, आणि 7 अधिक 1 किती आले? 8 भागिले किती आहे? 2. आणि याचा काय करायचं आहे मला? वर्ग. म्हणजे जर तुम्ही इथं पाहिलं तर काय येणार आहे? 7, दोन्ही इथं भागलं मी 4, म्हणजे 7 गुणिले 4 कंसाचा काय येणार आहे? वर्ग. 7 चौक 28, म्हणजे इथं काय येणार आहे? 28चा वर्ग. आणि 28चा जो वर्ग आहे तर तो किती आहे? 28चा वर्ग तो आहे <clears throat> 784. Okay, ठीक आहे. तर 28चा वर्ग किती आहे? 784. डन. तर या पॅटर्ननी मला काय मिळालेलं या ठिकाणी? उत्तर मिळालेलं आहे. आले लक्षात? तर <clears throat> या ठिकाणी तुमचा हा नैसर्गिक संख्या टॉपिक या ठिकाणी संपलेला आहे. तर आपण काय काय पाहिलं बा, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, नैसर्गिक संख्येच्या क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज कशी करायची, त्यानंतर मध्येच येणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज कशी करायची, क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येच्या वर्गांची बेरीज कशी करायची, आणि क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येच्या घनांची बेरीज कशी करायची, आणि क्रमाने येणाऱ्या 1 ते 10 पर्यंतचे जर क्रमाने येणाऱ्या संख्या असतील, 1 ते 100 पर्यंत असतील, 1 ते 1000 पर्यंतचे जर क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्या असतील तर आपल्याला सिम्पलमध्ये काय करायचे, शेवटची संख्या घ्यायची, त्याच्या हाफ करायचे आणि पुन्हा एकदा ती संख्या काय करायची, राईट करायची. तर या पद्धतीने तुमचा हा टॉपिक कंप्लीट झालेला आहे. व्यवस्थित कन्सेप्ट समजून घ्या, सूत्र पहा कोणती सूत्र आहेत आणि ती सूत्र लिहून घेऊन काय करा, पाठ करा, आणि याच्यासारखे अजूनही प्रॅक्टिसची एक्झाम्पल जी आहेत ती काय करा, सॉल्व्ह करा. Okay, all the best, bye bye.